नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि जे कोणी नवीन आले आहे चॅनलवर त्यांना विनंती करतो आहे की चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ जे आहेत आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरत जाऊ नका, जेणेकरून त्यांना सुद्धा या चांगल्या माहिती मिळतील आणि त्यांना सुद्धा फायदे होईल. तर शेतकरी मित्रांनो, जसं आता गेल्या 6-7 वर्षात आपण बघतोय की हुमणी अळीचा प्रकोप आपल्या महाराष्ट्रात बऱ्याचपैकी वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे आपले शेतकरी मित्र त्रस्त झालेले आहे. तर आपण बघूया की हुमणी अळी ही कशा प्रकारे तयार होते आणि त्याचं नियंत्रण आपल्याला कसं करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हुमणी अळी काय आहे की एक जमिनीत राहणारी अळी आहे, त्याच्यामुळं लवकर असं दिसून पडत नाही की हुमणी अळी आहे. तिचा प्रादुर्भाव जेव्हा होतो, जेव्हा ते आपल्याला पिकाला नुकसान करते किंवा आणि झाडांची मुळं खाते, झाडांची मुळं खाल्ल्यावर जे झाड खालून सुकणं सुरू होते, त्याच्यानंतर आपण बघतो तर हुमणी अळी आपल्याला दिसते. तर त्याचं एक वेळा जमिनीत ती हुमणी अळी गेली का तिचं नियंत्रण करणं थोडं अवघड होतं. असं नाही की आपल्याला त्याचं नियंत्रण करता येत नाही, नियंत्रण नक्कीच करता येते, पण थोडं अवघड होतं. तर म्हणून आपण काय करायचं की हुमणी अळी तयारच नाही झाली पाहिजे, यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर मग हुमणी अळी त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाची माहिती म्हणजे ही पाहिजे की हुमणी अळी ही तयार कशी होते. तर ते थोडं आपण थोडक्यात बघूया की जशी जेव्हा हुमणी अळी ही प्रौढ अवस्थेत येते, प्रौढ अवस्थेत आल्यावर ती अंडे घालते. अंडे घातल्यावर जशी मातीत किंवा अर्धवट कुजलेले शेणखत जे असते तिथे ती अंडे घालते. आणि मूळ कारण पण हेच आहे की हुमणी अळी येण्याचं की जे आपण अर्धवट कुजलेलं शेणखत जेव्हा टाकतो तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्ती होतो. तर जेव्हा प्रौढ अवस्थेत हुमणी अळी येते तेव्हा ती अंडकोशावर येते. अंडकोशावर आल्यावर ती अंडे जेव्हा घालते तर त्या अंड्यातून आपल्याला असे भुंगेरे निघतात, एकदम डार्क तपकिरी रंगाचे किंवा ब्राऊन कलरचे म्हणा किंवा कत्थी रंगाचे, डार्क एकदम घट्ट तपकीर रंगाचे भुंगरे त्याच्यातून निर्माण होतात. आणि ते भुंगेरे त्यांचं वास्तव्य करतात तुमच्या शेतातले जे बाबुळीचे झाडं असतात त्याच्यावर किंवा लिंबाचं झाडं असतं त्याच्यावर किंवा बोराचे झाडं असतं याच्यावर वास्तव्य करतात. आणि जेव्हा मग मे महिन्यात ढगाळ वातावरण असते तेव्हा ते त्यांचं त्याच्यात ते झाडावर मिलन करतात. जसं मादी भुंगरा आणि नर भुंगरा हे जे त्यांचं मिलन करतात, त्याचं मिलन झाल्यावर जेव्हा पाऊस पडतो, अवकाळी पाऊस, जो मे महिन्यात अवकाळी पाऊस येतो तेव्हा तो मादी भुंगरा काय करतो, जमिनीत अंडे घालते आणि एक मादी जवळपास 50 ते 70 अंडे जमिनीत घालते. त्याच्यानंतर काय होते, अंडे घातल्यावर 9 ते 24 दिवसात ते अंडे फुटतात आणि त्याच्यातून हुमणी अळीची निर्मिती होते. आणि ती मग जेव्हा हुमणी अळीची निर्मिती होते तर ती हुमणी अळी कुठे राहते तर मातीत राहते. मग ती जशी तिचे तीन स्टेज असते, एक बाल्यावस्था, मध्यम अवस्था आणि प्रौढ अवस्था. तर त्यावेळेला ती जमिनीत राहते आणि आपले पिकं जे असते, जसं सोयाबीन झालं, ऊस झालं, कपाशी झाली, असे अद्रक झालं, असे बरेचसे पिकांवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव होतो. आणि ते त्याचं कामच हे आहे का मूळ खाणं. जर मूळ जर खाल्लं तर तुमचं पीक नष्ट होणारच आहे. म्हणूनच आपल्याला जे झाडं पूर्ण मुळापासून सुकले, हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला की झाडं मुळापासूनच सुकतात, मग ते झाड कुठल्याच कामी येत नाही. मग त्याच्या नियंत्रणासाठी आपण म्हणजे हुमणी अळी तयार झालीच नाही पाहिजे, त्या नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे, तर जेव्हा मे महिन्यात ढगाळ वातावरण असते तेव्हा आपल्या शेतात जे बाबुळीचे झाडं किंवा लिंबाचे झाडं किंवा बोराचे झाडं असते त्याच्यावर थोडं बारीक लक्ष ठेवलं आपण तर आपल्याला तिथे तपकिरी रंगाचे डार्क ब्राऊन कलरचे भुंगरे दिसतील. ते आपल्याला दिसले की एकतर कसं झाडाच्या फांद्या हलवून किंवा झाड हलवून, झाड छोटं असलं तुम्ही हलवू शकता किंवा मोठं असलं झाडाच्या फांद्या हलवून किंवा एखाद्या काठीच्या साहाय्याने किंवा एखाद्या बांबूच्या साहाय्याने त्या झाडांच्या फांदीला मारून असं तरी भुंगर तुम्ही खाली पाडून गोळा करू शकता. तर गोळा करायला असा त्रास होतो, त्यासाठी आपण काय करायचं आहे की झाडाच्या खाली एखादं आच्छादन टाकायचं, म्हणजे जसं एखादी तारपत्री असली आपल्याकडे किंवा एखादी प्लॅस्टिकचं कुठलंही एखादी फारी वगैरे असली ती टाकली तर त्याच्यावर पडले तर आपल्याला गोळा करायला त्रास होणार नाही, सोपं होईल. तर हे आपले काय करायचं, झाडून घ्यायचे आणि हे भुंगरे आपण पूर्ण जमा करून घ्यायचे. जमा केल्यावर एका टोपल्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आधी काय करत होतो आपण की जसं टोपल्यात पाणी घेऊन त्याच्यात रॉकेल टाकायचं आणि त्याच्या आतमध्ये भुंगरे टाकले की ते मरून जायचे. पण आता रॉकेल मिळणं हे खूप कठीण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की जसं एक्ट्रा नावाचं औषध जे येते, म्हणजे जसं एक खरं नाव त्याचं एक्ट्रा आहे आणि thiamethoxam त्याचं हे आहे, कंटेन आहे. तर जसं प्रचलित नाव म्हणजे आपण शेतकरी जास्त पुष्कळचे लोक त्याला एक ताराच म्हणतात सरळ सरळ. तुमच्या लक्षात आलं असेल मला कोणतं कंटेंट सांगायचं आहे. तर ते एकताराच म्हणतात सरळ सरळ, एक्ट्रा त्याचं नाव आहे सिंजेंटा कंपनीचं. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेतलं तर चालेल, असं मी कुठल्या कंपनीचं promotion करत नाही आहे. त्याचं पाणी करून त्याच्यात आपल्याला ते भुंगरे टाकायचे आहे, म्हणजे ते भुंगरे मरून जातील. म्हणजे ते भुंगरे जर मेले तर तुमच्या इथे अळीची निर्मिती होणारच नाही. बरं, त्याच्यानंतरही आता कधी कधी काय होतं की लक्ष नाही राहत. आता जशी हुमणी अळी आपल्या जमिनीत आहे तर मग त्याचं नियंत्रण कसं केलं पाहिजे, तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी बायोलॉजिकल म्हणजे <clears throat> metarhizium जे येतो ते 1 लिटर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर beauveria जे येते ते 1 लिटर घ्यायचं आहे. दोन्ही 1-1 लिटर घेऊन 200 ते 250 लिटर पाण्यात मिसळून घ्यायचं आहे. 200-250 लिटर पाण्यात मिसळून त्याची आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे. याच्यामुळे सुद्धा बराचसा नियंत्रण मिळतं आपल्याला. पण 100% नियंत्रण मिळणं कठीण होतं, पण पुष्कळसं नियंत्रण याच्यामुळे मिळतं. त्यानंतर केमिकल कंपोजिशन जर आपल्याला घ्यायचं आहे तर जसं तुम्हाला एक्स्ट्रा सांगितलं मी, तर एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. 500 ग्राम एक्स्ट्रा घ्या तुम्ही, 200 ते 250 लिटर पाण्यात मिसळा आणि त्याचं सुद्धा तुम्ही ड्रिंचिंग करून नियंत्रण मिळवू शकता. किंवा 1 लिटर क्लोरोफायरिफायस घेऊन जर तुम्ही 200-250 लिटर पाण्यात टाकून जर ड्रिंचिंग केली तरी तुम्हाला बऱ्याचशा प्रमाणात नियंत्रण मिळवता येते. पण एक्स्ट्रा सगळ्यात बेस्ट आहे, याच्यामुळे बराचसा जास्ती फायदा होतो. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला फुकटाची औषधी जर तयार करायची आहे, आपल्याजवळ जो वेळ आहे, तर वनस्पतीद्वारे सुद्धा आपण त्याची औषधी आपण तयार करू शकतो. आता ती औषधी म्हणजे कोणती, जशी रुईची जे पानं असतात, जे आपण मारुतीला रुईचे फुलं वाहतो, त्याचे पानं घ्यायचे आपल्याला 5 किलो. आणि त्याच्यानंतर धोत्राचे जे पानं असतात, जे धोत्रा झाड, जे मारुतीला सॉरी शंकराला किंवा महादेवाला आपण जे धोत्राचं फळ वाहतो, त्याच्या झाडाचे जर पानं आपल्याला मिळाले तर ते 2.5 किलो ते पानं घ्यायचे आहे. आता हे 5 किलो रुईचे पानं आणि 2.5 किलो धोत्राचे पानं हे आपल्याला 20 लिटर पाण्यात टाकायचे आहे आणि छान उकळून घ्यायचे आहे. तर उकळायचे किती आहे, तर जोपर्यंत आपलं 10 लिटर पाणी राहत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचे आहे छान. उकळल्यावर पाणी थंड होऊ द्यायचं आहे, गाळून घेऊन 200 ते 250 लिटर पाण्यात मिसळायचं आहे. त्याच्यानंतर त्याची ड्रिंचिंग केली तरी बरंचसं नियंत्रण आपल्याला करता येतं. आपल्याजवळ काही अशा माहिती असेल तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही आपल्या माहिती सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा इतर मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद.